छत्रपती शिवाजी महाराज की
महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की.
क्षत्रिय कुलावंतस भूपती श्रीपती श्री श्री शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की.
आमचे संत पीर, आमचे नबी मोहम्मद पैगंबर यांचा 1500वा वाढदिवस, त्यांची जन्माचे वाढदिवसामुळं वाढदिवसासाठी ही एक आम्ही सर्व मुस्लिम समाज आजचा दिवस आम्ही सण म्हणून साजरा करतो. आणि आज त्या मोक्यावर आम्ही शिवाजी महाराजांना पुष्पहार आमच्या मुस्लिम समाजातर्फे घातलेला आहे आणि त्यांचं आम्ही अभिवादन केलं आहे. आपल्या बार्शी शहरामध्ये नेहमीच हिंदू आणि मुस्लिम हे दोन्ही समाज मिळून राहिलेले आहेत आणि याच्या पुढेही राहणार, हे त्याच्यासाठीच एक संदेश म्हणा किंवा एक शुभेच्छा म्हणा.
आज पैगंबर जयंतीनिमित्त सकाळपासूनच बार्शी शहरामध्ये लहान लेकरं, वयस्कर, तरुण या सर्वांनी शांतीने एक रॅली काढली आणि ह्या रॅलीमध्ये, ह्या जुलूसमध्ये सर्व धर्मी त्यांनी आमचा सत्कार केला, स्वागत केला आणि शांततेने हे जुलूस आज पार पडलं. तर काय आमच्या समाजातील लोक ह्यांनी सगळ्यांनी मिळून छत्रपती शिवाजी महाराज यांचे पुतळ्याला अभिवादन आणि पुष्पहार घालून सत्कार केला आणि हा जुलूस यांचा संदेश हाच आहे की सर्व जगामध्ये एक शांती असावं. पैगंबरचा संदेश जगाला हाच होता की पूर्ण शांतीचा संदेश आमचे पैगंबरांनी दिले. पैगंबर हे आमचे सर्वासर्वे आहे. आज ह्या जुलूस 1500 त्यांचं जयंती असल्यामुळं आज शहरामध्ये विविध कार्यक्रम आयोजन केलेलं आहे समाजाने. तर आम्ही हा सर्व कार्यक्रम शांतीपूर्वक करणार आहोत आणि सर्वांना, हिंदू मुस्लिमांना मी या आजच्या ह्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त आज बार्शी शहरातून खूप मोठ्या उत्साहात मिरवणूक निघलेली आहे. आपण सकाळपासून बघतोय की लहान मुलांसहित वृद्धांपर्यंत सगळेच जण या जुलूसमध्ये सामील झालेत आणि सगळीकडे एक आनंदाचं वातावरण आहे. आणि मुस्लिम बिरादर संघटनेच्या वतीने आज एक हिंदू मुस्लिम ऐक्य म्हणा किंवा आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांना आपण कुठल्याही धर्मामध्ये जातीमध्ये बांधत नाही, असंच एक व्यक्तिमत्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन सर्व धर्म समभाव आणि सर्वांनी एकत्र कसं राहायचं ते महाराजांच्या प्रेरणेतून सर्वजण आपण प्रेरित आहोत महाराष्ट्रातील लोक. आणि त्याचाच एक आज भाग म्हणून सर्व आपले मुस्लिम बांधवांनी छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी इकडे आज शिवसृष्टीमध्ये आलेत आणि अभिवादन केले आणि एक एकतेचा संदेश दिलाय. तर मी सर्वच हिंदू मुस्लिम बांधवांना मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. आणि आपल्या बार्शीची आणि महाराष्ट्रात धर्म जो आहे तो सगळ्यांना घेऊन येणारा धर्म हा असाच पुढे पिढ्यानपिढ्या जपत राहावं हीच अशी मी भगवानचरणी प्रार्थना करतो. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय! जय!
आज बार्शी शहरामध्ये पैगंबर जयंतीच्या निमित्तानं सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीनं मोहम्मद पैगंबरांची शिकवण आहे, सर्व धर्म समभाव, या परंपरेनुसार बार्शी शहरामध्ये त्याच गुण्यागोविंदाने सर्व जाती धर्माचे लोक या ठिकाणी नांदतायत. त्याचं उदाहरण सांगायचं गेलं तर 17वा पुठ्ठा गणपतीची मिरवणूक आज असते सालाबादप्रमाणे. इतक्या वर्षापासून त्यांनी आज केवळ मुस्लिमांचा आज जुलूस आहे, त्यामुळं त्यांनी आज ते जागेवर विसर्जन केलं. त्याचबरोबर मुस्लिम बांधवांनी सुद्धा 5 तारखेला पैगंबर जयंती असताना त्या दिवशी अनेक गणपतीचे मंडळ रस्त्यामध्ये येत आहेत, त्यामुळं मुस्लिम बांधवांनी सुद्धा त्या दिवशी न जुलूस काढता गणपती विसर्जन झाल्यानंतर आज रविवारच्या दिवशी या ठिकाणी त्यांनी जुलूस काढला. हे खऱ्या अर्थानं सामाजिक परिवर्तन आणि सामाजिक एकतेचा संदेश या ठिकाणी बार्शीकरांनी दिलेला आहे. त्याच पद्धतीनं आज मुस्लिम समाजाच्या जुलूसामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, महात्मा गांधी, त्यानंतर टिळक आणि आज आत्ता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी ह्या जुलूसाच्या उत्साहामध्ये या ठिकाणी त्यांनी स्वागत केलेलं आहे. आणि मी सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना मोहम्मद पैगंबर जयंतीच्या या पवित्र सणाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
पैगंबर यांची जयंती, त्यानिमित्त सर्वात प्रथम मी सर्वांना हिंदू मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो.
आणि आज या जयंती निमित्त सकाळपासून मुस्लिम बांधवांच्या वतीने जो जुलूस निघाला, तर अतिशय शांततेत त्या जुलूसाची सुरुवात झाली आणि बार्शीचे अगोदरपासून हिंदू मुस्लिम ऐक्य आहे, ते ऐक्य परत एकदा आज ह्या निमित्तानं सर्व मुस्लिम बांधवांनी सर्व राष्ट्रपुरुषांना व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून ते दाखवून दिलं. आणि अनेक वर्षापासून हिंदूंचा सण असेल, गणपती असेल, नवरात्र असेल, आपले मुस्लिम बांधव दरवर्षी त्यांची जी मिरवणूक, आपल्या ज्या मिरवणुका निघतात त्याचा ते अतिशय मनोभावे सत्कार करतात. मोहर्रमचा सण असेल तर आपले हिंदू बांधव त्यात सहभागी होतात आणि तीच परंपरा भविष्यात शांततेच्या ऐक्याची कायम राहावी एवढीच या निमित्ताने मी प्रार्थना करतो आणि सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो.